नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
कशासाठी? तर ह्या संसारासाठी. ती कधीही समाधानी नसते. ती कोण? प्रवृत्ती. आणि दुसरी आहे ती निवृत्ती. तिच्या नावातच काय? निवृत्ती. निवृत्त होणे. आपण निवृत्त कधी होतो? वयाच्या 60व्या वर्षी. मग हे निवृत्त होणं म्हणजे काय? तर व्यवहारातली निवृत्ती झाली. परंतु मनाची निवृत्ती काय? तर कुठल्याही गोष्टीमध्ये आसक्ती न उरणे म्हणजे निवृत्ती. संसार करायचा पण आसक्त न राहता. निवृत्ती नावाची जी बायको आहे ना, ती कधीच तुमच्याकडे काय मागणार नाही, कधीच नाही. आहे त्याच. आता आपण ओळखायचं प्रवृत्ती आहे का निवृत्ती, आपलं आपण ठरवायचं. म्हणजे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता, कसल्याही प्रकारचा लोभ न ठेवता, जी मनाशी एकरूप राहून भगवंताचं नामस्मरण करते, भगवंताचं चिंतन करते, ती निवृत्ती. मग ह्या मनामध्ये ज्यावेळेस उदासपणा, मग हा उदासपणा काय? तर संसाराविषयीचा उदासपणा. संसार करायचा पण त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा लोभ ठेवायचा नाही. ही जी भावना आहे ही खऱ्या भक्ताचं काय लक्षण. खऱ्या भक्तामध्ये कसल्याही प्रकारचा लोभ नाही, कसल्याही प्रकारचे विकार त्यामध्ये नसतात. म्हणजे मुळात जो भक्त भक्तीच्या मार्गाने भगवंतापर्यंत जाऊ लागतो, त्याच्यातले जे षडविकार आहेत ते हळूहळू काय होतात? कमी होत जातात आणि ते विरक्तीच्या मार्गावर जातात. आणि मग फक्त विरक्त राहून जमेल का? तर नाही. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर गेले आशापाश निवारून. कसल्याही प्रकारचे आशापाश. आशापाश म्हणजे काय? 7 प्रकारचे पाश सांगितले बरं का. कोणते कोणते?
तर गृहपाश सगळ्यात महत्वाचा, गृहपाश, त्याच्यानंतर दारापाश, पुत्रपाश, स्वजनपाश, त्याच्यानंतर अहमपाश, द्रव्यपाश आणि सातवा आशापाश.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.